बातमी आहे नाशिक जिल्ह्यात असलेल्या चांदवड तालुक्यातील दुगाव येथून. चांदवड तालुक्यातील दुगाव येथे महात्मा फुले माध्यमिक विद्यालयाच्या आवारात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा अर्धाकृती पुतळा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दुगावचे भूमिपुत्र व विद्यालयाचे माजी विद्यार्थी उद्योजक रामदास पुंडलिक सोनवणे यांनी आपले वडील कैलासवासी पुंडलिक सोनवणे यांच्या स्मरणार्थ क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा पुतळा विद्यालयास भेट दिला. तर शंकरराव माधवराव क्षीरसागर यांचे चिरंजीव कैलासवासी प्रसाद क्षीरसागर यांच्या स्मरणार्थ विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळा विद्यालयास भेट देण्यात आला. या दोन्ही पुतळ्याचा अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे सेवानिवृत्त प्रधान सचिव श्रीयुत महेश झगडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. झगडे साहेब म्हणाले, आज समाजात प्रश्न जाणण्याची निरक्षरता आहे. फुले दाम्पत्यांनी तत्कालीन प्रश्न अचूक ओळखले, त्यावर कृतिशील विचार करून सामाजिक चळवळ उभी केली. आज समाजात अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर विचार करून प्रत्यक्ष उपाययोजनांसाठी तरुणांनी पुढे येण्याची आवश्यकता असल्याचे महेश झगडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आपल्या वक्तव्यात रामदास सोनवणे म्हणाले की, अनुदान, अनुकरण आणि संघर्ष या तिन्ही सूत्रांचे पालन केले तर आपला जीवन प्रवास सफल होऊ शकतो असे मला वाटते. भारतीय धर्मव्यवस्थेने स्त्रियांना आणि शूद्रांना शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रात प्रगतीची दारे बंद करून टाकली होती. समाजातील दारिद्र्य, दुःख, अज्ञान, अंधश्रद्धा यांची मुळे शिक्षणाचा अभाव हे आहे. जर शिक्षण घेतले नाही तर समाजात सर्वांगीण प्रगती करू शकत नाही. हे वास्तव लक्षात घेऊन अतिशय संघर्ष करून उभे आयुष्य पणाला लावून खऱ्या अर्थाने प्रगतीचा मार्ग मोकळा करून दिला. आपण त्यांचे अनुयायी आहोत. त्यांच्या जीवन चरित्र्याचा व उत्कृष्ट कार्यपद्धतीचा अभ्यास करून आपणास उज्ज्वल भविष्य आणि समाजाच्या उन्नतीसाठी अनुकरण करावयाचे आहे. शाळेची भव्य दिव्यता बघता आणि तालुक्यातील अग्रगण्य असलेल्या या शाळेत शालेय व यांत्रिकी शिक्षणास अनुरूप एक वाचनालय म्हणजे लायब्ररी असली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी, शिक्षक वृंद यांना जगभरातील उच्चस्तरीय वाचन सामुग्री सहजगत्या उपलब्ध होऊ शकेल. म्हणून आपण सर्व मिळून अनुदान करावयाचे आहे, जेणेकरून लायब्ररीच काय तर उच्चस्तरीय भव्य दिव्य विद्यालय निर्माण होईल. कार्यक्रम स्थळी अध्यक्ष प्रवीण शिंदे हे होते. विद्यालयाचे चेअरमन, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, शिक्षक वृंद, पर्यवेक्षक, ग्रामस्थ, आमंत्रित अतिथीगण संजय निकम, विजय बाविस्कर, राजाभाऊ शेलार, शिवाजी दगू सोनवणे, शिवाजी गायकवाड, शरद मंडलिक, राजेंद्र जाधव, सुनील गीते, दिघोळे गुरुजी, वाल्याबाई येळिंजे, सुनील महाजन व सहकारी क्षीरसागर परिवार, सोनवणे परिवार, संपादक Devendra Patil, श्रीकांत बेनी, किशोर अहिरराव, विक्रम गायकवाड, डॉक्टर आत्माराम कुंभारडे अन्य मान्यवर उपस्थित होते. पर्यवेक्षक PK Sonawane यांनी प्रास्ताविक केले. Doctor Atmaram Kumbharde, doctor Shyam Pagar, doctor Balasaheb Aher, doctor Sayajirao Gaikwad, प्राध्यापक TP Nikam, doctor AP Nikam, संस्थेचे अध्यक्ष BN Sonawane, chairman Vinayak Sonawane, secretary Jagannath Shravan Sonawane यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार मांडले. रामदास सोनवणे आणि शंकरराव क्षीरसागर यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. संस्थेचे सेक्रेटरी जगन्नाथ श्रावण सोनवणे यांनी शंकरराव क्षीरसागर यांचा सत्कार केला. प्राध्यापक UK आहेर यांनी आभार मानले. सूत्रसंचालन SD More यांनी आणि श्रीमती PB Patil यांनी केले.
आणावं कसं? शिक्षण हेच आपले जीवन आहे. हे आपल्या समाजातील लोकांना सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं? आज आपला समाज, आपला देश प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीत आहे, परंतु आपल्या समाजात, आपल्या देशात स्त्रीला जेवढे महत्वाचे स्थान दिले पाहिजे तेवढे मिळत नाही. म्हणून एका स्त्रीला, एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचं? तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचं? त्या उमलत्या कळीला तोडायचा, त्या लहान मुलीला नष्ट करायचा. तेव्हा ते लहान मूल आपल्याच आईला बोलायचं, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं हे स्त्रीजग उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय, उघड्या अश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्यात ओरडू नको आई, काळाच्या पडद्यात ओरडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आपल्या समाजाने असं नाही केलं.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई अनुकरण, संघर्ष आणि अनुदान या तीन गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये आणल्या तर जीवनाची प्रगती होते असं मला वाटतं. महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी खूप संघर्ष केलेला आहे आणि त्यांचं अनुकरण आपल्याला करायचं आहे आणि अनुदान याच्यासाठी आहे. मी जास्त बोलणार नाहीये, पण जसं इथे मी हा पुतळा जो भेट दिलाय त्याच्या मागे महात्मा फुलेंचे विचार, सावित्रीबाईंचे विचार, प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने दिलेला आहे आणि तो प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आपण सर्वांनी ज्या ज्या वेळेला महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं, सावित्रीबाईंच्या पुतळ्याचं दर्शन घ्याल त्यावेळेला झगडे साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये भरपूर काही दडलेलं आहे आणि भविष्य आपलं खूपच उज्ज्वल होऊ शकतं, तुमच्या मुलांचं उज्ज्वल होऊ शकतं. त्या दृष्टिकोनातनं विचार ठेवा आणि पुढे जा. दुसरी गोष्ट की आपल्याला शिक्षणासाठी जे काही लागतंय, आपल्याकडे सर्व सिलेबसचे पुस्तकं वगैरे असतात, पण इथे एक लायब्ररी मोठी उभी व्हावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आणि शाळेचेही शिक्षक ज्या वेळेला आम्ही इथं आलो होतो त्यावेळेला त्यांना मी सर्व सांगितलं आणि तेही तयार आहे. म्हणून इथे शाळेमध्ये एक भव्य लायब्ररी तयार व्हावी या दृष्टिकोनातून पुढचे पावलं सर्वांनी उचलावे अशी माझी इच्छा आहे. आणि लायब्ररी म्हणजे नुसते लायब्ररी नाही, पण त्याच्यामध्ये टेक्निकल म्हणजे 35,000, 40,000, 50,000, 1 लाखापर्यंतचे जे पुस्तकं असतील असे पुस्तकं त्या आपल्या लायब्ररीमध्ये अवेलेबल व्हावे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू. मी कार्यरत राहणार आहे याच्यामध्ये. या दृष्टिकोनातनं आपण सर्वांकडून अनुदान मिळवू आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुद्धा या बाबतीत जर प्रयत्न केला की या लायब्ररीला, ही माझी लायब्ररी आहे, या दृष्टिकोनातनं काहीतरी अनुदान, मी म्हटलं अनुदान, अनुकरण आणि संघर्ष. आम्ही संघर्षातून मोठे झालो, आम्ही तुमच्यासारखेच होतो इथं. पण तुम्ही तुमच्या परिस्थिती चांगल्या, आमच्या परिस्थिती चांगल्या नव्हत्या. अशी भव्य शाळाही नव्हती. ही भव्य शाळा झालेली आहे. ही शाळा श्रमदानातून तयार झालेली आहे. चुन्यामधून भट्टी करून आम्ही श्रमदान केलेलं आहे, सर्वांनी श्रमदानातून उभी झालेली आहे. तर या शाळेला आपल्याला आणखी मोठं करायचंय, खूप मोठं करायचंय. याची बिल्डिंग मोठी झाली पाहिजे, सर्व सुविधा झाल्या पाहिजे आणि खास तर लायब्ररी झाली पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. दुसरी गोष्ट, मी इथे हा पुतळा दिला, पण त्याही पेक्षा इथे जे संस्थेचे संचालक मंडळ, सर्व कार्यकारी अधिकारी, चेअरमन, अध्यक्ष या सर्वांची मेहनत गेले महिनाभरापासून चालू आहे आणि त्या महिनाभराच्या मेहनतीचं हे फळ आहे. नुसते पुतळे देऊन होत नाहीये, पण पुतळे लावण्यासाठी जे त्यांनी आमंत्रित केले लोक, त्यांना बोलवलं, इथे सर्व जमवले आणि ते.
आम्ही आपला सर्वांचा खरं म्हणजे आभारी आहे, कारण असे कार्यक्रम फार कमी घडतात आजच्या जमान्यामध्ये आणि असे पुतळे कमी घडतात. पुतळे पडण्याची जास्त घटना घडतात, पुतळे बसवण्याच्या घटना कमी होत आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अध्यक्ष प्रवीणजी शिंदे, ज्यांनी हा पुतळा दिला आणि जे प्रतितयश उद्योजक आहेत आणि जे या गावाचे सुपुत्र आहेत आणि स्वतःच्या कष्टाने त्यांनी आपण बाहेर जाऊन काय करू शकतो हे केवळ दाखवूनच दिलं नाही, पण सामाजिक सुद्धा त्यांची एक भिस्त असते, एक कार्य असतं. ते रामदासजी, सन्माननीय रामदासजी सोनवणे साहेब, सन्माननीय शंकररावजी क्षीरसागर, ज्यांनी दोघांनी मिळून हे क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा दिला. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बाबूराव सोनवणेजी, चेअरमन सन्माननीय विनायकराव सोनवणेजी, सेक्रेटरी जगन्नाथ सोनवणेजी आणि सर्वच उपस्थित. मी आता कोणाची नावं जास्त काय घेत नाही, कारण खरं म्हणजे की राजकीय याच्यामध्ये सगळ्यांची नावं घ्यावी लागतात. मी काय राजकीय नाही आहे, त्यामुळे मला तसं काही फार फरक पडत नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व उपस्थित आणि विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनो, मी विद्यार्थिनीचं नाव अगोदर घेतलं की नाही?
नाही तर काय नेहमी काय म्हणतात, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, मी काय म्हटलं, विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनो. खरं म्हणजे की यांनी मला खूपच हे केलं की यांचे विचार ऐकायचे वगैरे असं काही नाही आहे. तुमच्यापैकी ज्या तीन विद्यार्थिनीने जे काही सादरीकरण केलं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंच्याबद्दल, ते प्रचंड खरं म्हणजे की एक नुसतीच माहिती दायक नव्हतं, तर उत्स्फूर्तता त्याच्यामध्ये होती आणि त्याच्यामुळे बरीचशी माहिती मिळून गेलेली आहे. त्यामुळे आता काय सांगावं मला काय तुमच्या पुढे काही समजत नाही. त्यामुळे माझ्याकडे तसं काही सांगायचं काही फार राहिलेलं नाही आहे. पण महात्मा ज्योतिराव फुले आणि काय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले किंवा शिवाजी महाराज किंवा महात्मा गांधी यांनी जे काही कार्य केलेलं आहे किंवा त्यांच्याबरोबरचे हे सर्व समाज सुधारक असतील, संत असतील, महात्मे असतील, योद्धे असतील, या सगळ्यांनी प्रचंड कार्य केलेलं आहे. आणि मग आपण अशा पुतळ्याच्या माध्यमातून त्यांच्याकडे पाहून त्यांची कार्य केलेले आहे, त्या कार्याने किंवा त्यांच्या रस्त्याने जाण्याच्या, त्यांच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करावा, अशी पुतळ्यामागची भूमिका आहे. आणि मला वाटतं की आपल्या
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.